आमच्या मागण्या मान्य करा, मागण्या मान्य करा. सिडको.
जनता रस्त्यावर उतरलेली आहे. जी आमची मूलभूत गरज आहे पाणी, ते पाणी जनतेला मिळत नाहीये. आपण पाहतोय खारघरमध्ये विविध समस्या आहेत, पण पाणी सगळ्यात सगळ्यात मूळ समस्या आपली आहे, जी आपली गरज आहे. आज सेक्टर 15 मधील पारिजात सोसायटीमधील सगळ्या महिला पुरुष आपल्या दिसता इथे आलेले आहेत. ह्यांना गेले 6 महिने झाले पाण्याचा त्रास होते आणि हे वारंवार सिडकोकडे आलेले आहेत. इथले राहुल सरोदे जे अधिकारी आहेत, अगदी मगरूर अधिकारी आहेत, ह्यांनी वारंवार तक्रार देऊन सुद्धा कधी ह्यांची तक्रारीची त्यांनी दखल घेतलेली नाहीये. आणि आज संपूर्ण सोसायटी इथे आलेली आहे आणि आपण लिहून घेतलेलं आहे की विथिन 8 दिवसामध्ये यांनी पाणी दिलंच पाहिजे. पाणी दिलं नाही तर आम्ही मोठा मोर्चा घेऊन इकडे येणार आहोत. तर आज आम्हाला लेखी स्वरूपामध्ये पत्र दिलेलं आहे आणि 8 दिवसामध्ये पाण्याचा प्रश्न मार्गी लावणार आहेत असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
8 दिवसामध्ये खरंच तुम्हाला वाटतं का की पाण्याचा प्रश्न सोडवला जाईल? जो 6 महिन्यापासून प्रलंबित आहे तो खरंच 8 दिवसामध्ये सुटेल का?
असं वाटत तर नाही आम्हाला, पण आमची मागणी आहे की पाणी जे तुम्ही आम्हाला देताय प्रेशरमध्ये येत नाहीये, पाणी प्रेशरमध्ये आलं पाहिजे, त्यासाठी आम्ही मागणी केलेली आहे. जर प्रेशरमध्ये पाणी आलं तर आम्हाला नक्कीच आम्हाला पुरेसं पाणी मिळेल अशी यांची सर्वांची मागणी आहे. आणि आज आपल्यासोबत सामान्य जनता आहे जे वारंवार पाण्यासाठी तरसते, पण आज आपले सर्व प्रतिनिधी आल्यामुळे आज कुठेतरी दिलासा दिलेला आहे. आणि नक्कीच 8 दिवसामध्ये पाणी म्हणजे काम झाल्याशिवाय आम्ही हलणार नाही. जर काम झालं नाही तर आम्ही परत तिथे येऊ, पुन्हा येऊ आणि 100 लोक घेऊन येऊ. आज 60 लोक आहेत तर 100 लोक घेऊन येऊ आम्ही. त्याच्यामुळे आम्हाला त्यांना द्यावंच लागणार आहे.
मॅडम, एकीकडे सिडको प्रशासन 25 ते 30 माळ्याच्या टावर बनवत आहे आणि जे स्थानिक रहिवासी किंवा खारघर असतील, तलोजा विभागातील स्थानिक रहिवासी जे पहिल्यापासून राहतात या ठिकाणी, ते बेसिक गरज ही पाण्याची आहे, ते सोडवत नाही, पण 25 माळ्याचे टावर बनवत आहे, याकडे कशा प्रकारे?
हे तर आपल्याला माहीतच आहे की वारंवार आपण तक्रार केलेली आहे की सिडको जर पाणी देऊ शकत नाही तर नवीन बिल्डिंग बांधू नये. पण नवीन बिल्डिंग येत आहेत कारण की त्यांना कमिशन मिळते कुठेतरी, त्यांचा व्यवसाय होतोय, पण जनतेला पाणी पाहिजे, ती सुविधा यांनी दिलेली नाहीये. आमची मागणी आहे तुम्ही बिल्डिंग पण बांधा आणि डॅम पण बांधा, तुम्ही नवीन सोर्स चालू करा लोकांसाठी. तळोजा इथं नवीन बिल्डिंग तिकडे येत आहेत, खारघरमध्ये नवीन बिल्डिंग येत आहेत, आपण प्रोजेक्ट्स इथे येत आहेत, तर आपण वारंवार बिल्डिंग जर बांधतायत तर नवीन सोर्स तयार करा आणि नवीन डॅम तुम्ही घ्या. आपल्याकडे डॅम उपलब्ध आहे, पाणी भरपूर आहे, पाणी नाही असं होणार नाहीये. आपल्याकडे बालगंगा डॅम आहे, हेटावणे डॅम आहे, मोरबे डॅम आहे, आता शेलार डॅम नवीन सुरू होतोय. तुम्ही लोकांची मागणी पूर्ण करा, जी मूलभूत गरज आहे ती तुम्ही द्या. एखादा रस्ते चालतील, खराब असतील चालतील, कचरा असेल तरी चालेल, पण पाण्याशिवाय आपण जगू शकत नाही. पाणी ही खूप आपली मूलभूत गरज आहे, त्यामुळे आपण वारंवार ह्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. आपण कमिशनर बिल्डिंग बांधतोय, महापालिका बिल्डिंग बांधतोय, पण पाणी देत नाहीये.
पाणी दिलं पाहिजे, ही आमची मागणी आहे.
जुलै महिना चालू आहे, पावसाचे दिवस चालू आहेत आणि तुम्हाला एकीकडे पाण्यासाठी आंदोलन करायला लागते, काय भावना आहे?
आता तुम्हीच बघा, हे आम्ही काय सफर करत असू पाण्यासाठी आंदोलन करायचं, जिथे पावसाचं पाणी भरपूर पडतंय, डॅम भरतायत, पण आम्हाला प्यायला पाणी नाही मिळत आहे. म्हणजे आमचे हाल काय होत असतील सामान्य लोकांचे, आणि सामान्य लोकांच्या आवाजाला कुठेच व्हॅल्यू नाहीये. फक्त यांना निवडून द्यायचं, आम्ही मतं द्यायची, आम्ही त्यावेळी आमच्या घरापर्यंत येणार आणि मग हे 5 वर्ष राज्य करायला मोकळे आहेत, तसं बघायला गेलं तर. आता आम्हाला पाणी नाहीये त्याच्यासाठी सफर आम्ही होतोय, ते लोक सफर नाही होत आहेत ना, मग त्यांनी कुठेतरी लक्ष घालायला हवं असं आता मॅडमनी बोललेलेच आहेत. आम्ही आता त्यांच्या पाठिंब्याने इथे आलोत, कारण आम्ही पुष्कळ वेळा इथे येऊन गेलो, पण म्हणजे सिडको प्रशासन आम्हाला दाद देत नव्हतं जरा पण, उडवूनच लावतात. आम्ही देतोय पाणी, फक्त कागदी नाचवतात आमच्या पुढे की हे पाणी, जर आम्हाला पाणी मिळत असतं, तुम्ही विचार करा, आम्हाला पाणी मिळतंय तर आम्ही आमचे कामधंदे सोडून आम्ही इथे आलो असतो का? कोणाला असं वाटतं की आपला वेळ वाया घालवावा इथे, फक्त ह्यांच्यासाठी वेळ आहे, आम्हाला काय वेळेची किंमतच नाही आमच्या, असे सामान्य लोकांचे हाल झालेले आहेत. म्हणजे साध्या पाण्याच्या बेसिक प्रश्नासाठी आम्ही इथे आंदोलन करायचं, मग बाकीच्या सुविधांचं काय असेल ह्या तुम्ही विचार करा.
मॅडमनी
रोजचं आम्ही किती सफर करतो हे आम्हाला माहिती आहे. आम्ही कळकळीने विनंती करत होतो की काहीतरी करा ह्याच्यावर, पण प्रशासन ढिम्म हालत नाही. आता आम्ही एवढ्या बायका उभ्या होतो, माणसाने त्या खुर्ची नाही सोडली तिथली, म्हणजे हा त्यांचा आमच्याबद्दलचा
हा खुर्ची सोडली ना तो हातात होता.
काय आहे दृष्टिकोन आहे.
जर पाणी तुमच्या त्या योग्य ते प्रमाणात नाही मिळालं तर कशा प्रकारचं पुढचं नियोजन असणार?
पुढे आम्ही अजून मोठं आंदोलन करू, उपोषण करणार आणि तरी नाही होत आहे मग आम्ही स्वतः सगळं कायदा हातात घेऊ.
आंदोलन करणार, उपोषण करणार आम्ही.
मॅडम आहेतच
तर आम्ही त्या जे मार्गदर्शन करतील त्याच्याप्रमाणे आम्ही इथे येऊ आणि प्रशासनाला भाग पाडू पाणी आम्हाला देण्यासाठी, कारण तो आमचा मूलभूत गरज पण आहे आणि हक्क पण आहे.
देण्यासाठी.
हक्क तर बाजूला ठेवतो आम्ही, पण आमची मूलभूत गरज पूर्ण करा पहिली, हे आमचं मागणं आहे पहिलं, आणि त्याच्यासाठी आम्ही वाटेल ते लढा द्यायला तयार आहोत.
अजून पुढे आम्ही
आणि आम्ही मॅडमचे खूप आभारी आहोत, कारण मॅडम आम्हाला प्रत्येक वेळेला आम्ही जेव्हा त्यांना आवाज देतो त्यावेळेला त्या
प्रत्येक वेळा नेहमी ते मदत करतात आम्हाला.
सुद्धा लढतीये.
बोला लीनाताईचा.
लीनाताई आगे बढ़ो.